अमरावतीकरांना जाहीर आव्हान, सव्वीस तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, amravati महापालिका.
राजवीर संघटनेतर्फे amravati शहर व बडनेरामध्ये प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांचा प्रचार केला जातोय. घरोघरी जाऊन कॉर्नर बैठका घेतल्या जात आहेत. दिनेश बुब यांचं निवडणूक चिन्ह शिट्टी आहे. शिट्टीला मतदान करण्याचं आवाहन संघटनेतर्फे केलं जात आहे. राजवीर संघटनेचे अध्यक्ष रहमत खान यांच्या कॉर्नर बैठकांना जनतेचा मोठा प्रतिसाद मिळतोय.
राजवीर संघटनेची टीम दिवस रात्र एक करून प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांचा प्रचार करीत आहेत. बडनेरा जुनी वस्ती येथील अलमासनगर पटेलनगर येथे राजवीर संघटनेच्या महिला आघाडी अध्यक्ष शाहीन परवीन यांच्या निवासस्थानी कॉर्नर बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीत बडनेरा शहरातील चमननगर, अलमासनगर, नालापट्टी परिसर, रहमतनगर, पटेलनगर येथील हजारोंच्या संख्येनं महिला, पुरुष, युवकांची उपस्थिती होती.
कौन सी निशानी है? ये सीटी चिन्ह को आपको पहले फुर्सत में दबाना है, साथ में कार्ड लेके जाना है. आपके घर के लोगों को भी समझाओ, आपके शौहर को समझाओ अच्छी तरह से. लड़ना नहीं है, हाँ, इसको त्योहार की तरह मनाना है. यही आपके पास में एक हक है.
राजवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रहमत खान यांनी लोकसभा निवडणुकीत उमेदवार दिनेश बुब यांना निवडून देण्याचा आग्रह केला होता. दिनेश बुब यांचं निवडणूक चिन्ह बटन क्रमांक नऊ वर आहे. शिटी निवडणूक चिन्हाबाबत माहिती देण्यात आली. कॉर्नर बैठकीमध्ये राजवीर संघटनेचे पदाधिकारी तसंच दिनेश बुब यांचे प्रतिनिधी व विविध परिसरातील हजारो महिला, पुरुष व युवकांची उपस्थिती होती.